कोणतेही शासकीय काम करण्यासाठी निविदा काढल्या जाते, यात अटी असतात. अटीच्या अधीन राहून कंत्राटदारास काम पूर्ण करावे लागते. पण दाखवलेल्या अटी बनावट कागदपत्रे सादर करीत पूर्ण करणे आणि कामे लाटणे असा प्रकार केल्यास काय, याचेच उत्तर आमदार राजेश बकाने यांनी विचारले आहे. ग्रामीण रस्त्याचे काम फसवणूक करून मिळवण्याचा प्रकार उघडकीस आला असून मे नयन इंटरप्राइजेस वर्धा यांनी खोटं प्रमाणपत्र देऊन शासनाची फसवणूक केल्याचे जिल्हा परिषदेच्या चौकशीत उघड झाले आहे. जिल्हा नियोजन समितीच्या लेखाशेष अंतर्गत ग्रामीण रस्ते विकासाकरिता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये निधी उपलब्ध झाला होता. संबंधित निवेदनामध्ये हॉटमिक्स प्लॉट सुरक्षित असणे बंधनकारक अशी अट होती. या निविदेत मे नयन इंटरप्राइजेस यांनी दयालनगर बोरगाव मेघे येथील हॉटमिक्स प्लॉट सुरू असल्याचे खोटे प्रमाणपत्र सादर केले. मात्र ते बोगस असल्याची तक्रार आमदार राजेश बकाने यांनी केली. या तक्रारीनंतर जिल्हा परिषद बांधकाम विभागाने चौकशी केली. चार अभियंत्यांच्या समितीने केलेल्या पाहणीत सदर प्लॉट बंद, जंगलेली मशिनरी, गवत वाढलेली, विद्युत कनेक्शन तोडलेले अशा अवस्थेत आढळले. म्हणजेच नयन इंटरप्राइजेसने काम मिळवण्यासाठी प्रशासनाला खोटी माहिती दिल्याचे स्पष्ट झाले. मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग नागपूर यांनी देखील सत्तावीस जानेवारीस दिलेले फिटनेस प्रमाणपत्र रद्द करत या फसवणुकीची नोंद केली आहे. या गंभीर प्रकारावर प्रतिक्रिया देताना आमदार राजेश बकाने म्हणाले की, जिल्ह्यातील विकास कामे पारदर्शक, दर्जेदार आणि शेतकऱ्यांना उपयोगी ठरावीत हीच आमची भूमिका आहे. पण खोट्या प्रमाणपत्रावर ठेके मिळवणाऱ्या ठेकेदारांना आम्ही अजिबात पाठीशी घालणार नाही. शासनाची फसवणूक करून जनतेचा पैसा लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या नयन एंटरप्राइजेसला तात्काळ ब्लॅकलिस्ट करण्यात यावे. अशा भ्रष्ट प्रवृत्तीविरुद्ध कठोर उदाहरण घालून दिलेच पाहिजे. आमदार बकाने यांच्या या मागणीमुळे आता संबंधित ठेकेदारांविरुद्ध प्रशासन कोणती कारवाई करते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात ग्रामीण रस्त्याच्या मोठ्या प्रमाणात कामे झाली आहे. मात्र हे रस्ते सध्या पावसात उखडून गेल्याच्या सातत्याने तक्रारी झाल्यात. त्रस्त गावकऱ्यांनी रस्ते कामे योग्य व्हावीत म्हणून पाठपुरावा चालवला होता. पण आमदार बकाने यांनी पोलखोल करीत कामे कशी व कोणास दिली गेली याचा पाठ याचा पुरावा सादर केल्याचे म्हटले जात आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, वर्धा.